स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एक मिनी व्लॉगमध्ये. तर आज आपण फॅमिलीसोबत जात आहे पिक्चर बघायला, तो पण नवरा माझा नवसाचा टू. तर आपण विक्रोळीवरून घाटकोपर वेस्टसाठी ऑटो केले. घाटकोपर वेस्टला उतरून ईस्टला जायचं, तिथं आपला आयनॉक्स आहे. आयनॉक्सच्या इथं आपण तिकीट काढून डायरेक्ट आपण पिक्चर बघायला जाऊ. आणि मला कमेंटमध्ये सांगा की माझा मिनी व्लॉग कसा वाटतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला पिक्चर कसा वाटला.
हे कपडे कोणी दिले तुझ्या हातात?
यांनी.
जीव दिल्याने पैसे मिळणार आहेत.
मुहूर्तावर हे कार्ट जन्मास आलंय कोणास ठाऊक.
गटारी होती.